नमस्कार, मी ज्योती पाटील. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत हरतालिका 2024 ही कधी असणार आहे, याचा उपवास कसा करायचा आहे, या दिवशी काय खावे काय खाऊ नये, व्रत कोणी व कसे करावे, उपवास हाच पदार्थ खाऊन सोडावा तरच व्रताचे फळ मिळेल, अशा भरपूर या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला ज्या गोष्टी मिळणार आहेत त्या नक्कीच तुम्हाला फायदेशीर ठरणार आहेत. तर पूर्ण माहिती जाणून घेऊया. हरतालिका 2024 म्हणून म्हणतात हरितालिकेचे व्रत सोपे नसते. पहिल्यांदाच जर करणार असाल तर जाणून घ्या नियम. हरितालिका 2024 भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीय तिथीला हरितालिका व्रत केले जाते. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये, हिंदू धर्मामध्ये अनेक व्रतवैकल्याचा समावेश आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी चांगला जोडीदार मिळावा म्हणून हे व्रत केले जाते. त्यापैकी एक असलेले व्रत म्हणजे हरितालिका व्रत होय. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी हे व्रत भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिथीला साजरे केले जाते. यंदा हे व्रत 6 सप्टेंबर वार शुक्रवारी साजरे केले जाणार आहे. धार्मिक कथेनुसार देवी पार्वतीने भगवान शंकर हेच पती मिळावे म्हणून हे व्रत केलेले होते. यासाठी हरितालिका व्रत केले होते. त्यामुळे त्यांना इच्छित वर प्राप्ती झाली होती. जन्मोजन्मी अखंड सौभाग्य प्राप्ती व्हावे आणि मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी कुमारिका आणि सुवासिनी आजही हे व्रत मनापासून करतात. हरितालिका हे व्रत करत असताना काही नियमांचं पालन तुम्हाला करावेच लागते. यंदा जर तुम्ही हे व्रत करणार असाल, पहिल्यांदाच करणार असाल तर त्यांच्यासाठी काही नियम आज मी तुम्हाला सांगणार आहे. कोणते आहेत ते नियम, चला तर मग जाणून घेऊया कोणत्या प्रकारे ते नियम आहेत. तर तसेच हरितालिका व्रताचे नियम काय आहेत हे जाणून घेऊया. नियम माहिती असणं हे खूप महत्त्वाचं आहे. हरितालिका व्रत हे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीय तिथीला करावे. हे व्रत सुवासिनींनी आणि कुमारिकांनी करावे. शास्त्रानुसार हरितालिके व्रत एकदा करायला सुरुवात केल्यानंतर ते आजन्म पाळायला पाहिजे, ते मध्येच सोडून देता येत नाही. दरवर्षी शास्त्रात दिलेल्या विधीनुसार हरितालिकेची पूजा मांडणी करावी आणि कथा वाचावी. शास्त्रानुसार हरितालिके व्रताचे निर्जली करायला पाहिजे. चुकूनही पाणी किंवा अन्न सेवन करू नये. पण सध्याची परिस्थिती पाहता आपल्याला एवढं कठीण व्रत करणं शक्य नसतं. त्यामुळे आपण आपल्या परिस्थितीनुसार, आपल्या तब्येतीनुसार हे व्रत आपण काही फळ आहारी किंवा मग तुम्हाला जशा पद्धतीने करता येईल त्या पद्धतीने करायला पाहिजे. पण पूर्वीच्या काळी हे व्रत याच पद्धतीने निर्जली व्रत केले जात होते किंवा पाळले जात होते अशा पद्धतीने. या दिवशी भगवान शिव आणि पार्वती देवी यांचे नामस्मरण करावे. हरितालिकाच्या व्रताच्या दिवशी पहाटे लवकर उठावे, स्नान करून पूजा मांडणी करावी आणि कथा वाचून आरती करावी. या दिवशी आळस करू नये किंवा झोपून राहू नये. हरितालिकेचे व्रत करत असताना दिवसभर रागावर नियंत्रण ठेवावे. घरातील व्यक्तींसोबत कोणत्याही प्रकारचा वाद घालू नये.
मनात शांतता ठेवावी. हरितालिकेचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो. दुसरा दिवस हरितालिकेची मांडलेली पूजा, फुले, वाळू इत्यादी गोष्टीचे विसर्जन पाण्यामध्ये करायला पाहिजे असतं. आता कोणत्या पाण्यामध्ये करायचं असतं हे विसर्जन? वाहत्या पाण्यामध्ये किंवा साठवणीच्या पाण्यामध्ये? जर आपल्याकडे पाणी नसेल तर काय करायला पाहिजे? जर तुमच्याकडे छोटीशी जागा असेल किंवा मग शेती असेल तर त्या शेतीमध्ये हे तुम्ही जी पूजाविधी आहे विसर्जन तिथे नेऊन सुद्धा करू शकता. पाण्यातच करावं असं काही नाही, कारण सध्याचं जर परिस्थिती पाहिली तर पाणी सुद्धा दूषित खूप होत जात आहे आणि हे पूर्ण फुले आणि पाणी त्यामध्ये जर सोडलं तर पाणी आणखीच अस्वच्छ होईल. त्यासाठी जर तुमच्याकडे शेती असेल तर शेतीमध्ये टाकलं तर तरीही ही पूजा विसर्जन चालू शकते किंवा मग वाहतं पाणी असेल तर त्यामध्ये टाकून द्या, पण साठवणीच्या पाण्यामध्ये अजिबात टाकू नका, जेणेकरून तिथे सुद्धा अस्वच्छता निर्माण होईल. ही काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता ही पूजाविधी कशा पद्धतीने करायची असते, याचा शुभ मुहूर्त काय असतो आणि कधी करायची असते? तर सुवासिनी स्त्रिया हा सकाळी लवकर उठायचं असतं, स्वच्छ स्नान करायचं असतं आणि सुंदर अशी आपली पूजा मांडणी करायची असते. दररोजची पूजा आवरून घ्यायची असते आणि नंतर ही पूजा जी विधी आहे शक्यतो दिवस मावळता म्हणजेच 5 ते 6 या अंदाजामध्ये केली जाते. सकाळी हे पूजा करत नाहीत बरेच जण स्त्रिया, पण आपल्याला वेळ नसेल तर आपण ही पूजा सकाळी सुद्धा करू शकतो. जर जमत असेल तर संध्याकाळच्या वेळेमध्ये ही पूजाविधी करायला पाहिजे असते. दिवसभर आपण फूल, बेल, पाने असे अनेक प्रकारची पाने या पूजाविधीमध्ये वापर केला जातो आणि शिवाय वाळूचा शिवलिंग सुद्धा काढला जातो. या दिवशी शिवशंकर आणि भगवान शिव आणि पार्वतीची या दिवशी आवर्जून पूजा केली जाते. तुमच्याकडे जर अशा प्रकारे चिनी मातीचे जर मूर्ती मिळत असतील तर त्यात तुम्ही वाहिलात तरी चालतं ना. आता ह्या दोन मूर्त्या कशाच्या? एक आहे पार्वती आणि दुसरी आहे तिची सखी. हरितालिका या व्रताचा अर्थ सुद्धा मी गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. हर म्हणजे हर, तिला हरण करून ज्या मैत्रिणींना घेऊन गेल्या होत्या पूजा करण्यासाठी, म्हणून तिला हरतालिका असे हे नाव दिलेलं आहे या व्रतासाठीचं. त्याचं पूर्ण तुम्हाला जर विश्लेषण पाहिजे असेल तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे. वाळूचं शिवलिंग काढायचं आहे आणि खूप सोप्या पद्धतीने हे लवकरात लवकर तयार होतं बनवून सुद्धा. अनेक प्रकारचे यामध्ये फुले, पाने, फळे यांचा समावेश असतो. खूप छान पूजाविधी, प्रसन्न वाटतं. वर्षभर स्त्रिया या दिवसाची आवर्जून वाट पाहतात. सुवासिनी स्त्रिया ही व्रत आवर्जून केले जाते पतीच्या दीर्घायुष्यासाठी, तसेच कुमारिका सुद्धा हे व्रत करू शकतात. या पद्धतीने पूजा मांडणी करून घ्यायची आहे. पूजा मांडणी झाल्यानंतर मनोभावे प्रार्थना करायची आहे. जर जमत असेल तर तुम्हाला कथा सुद्धा तुम्ही या दिवशी श्रवण करू शकता किंवा मग वाचन सुद्धा पठण सुद्धा करू शकता.
जर तुम्हाला शक्य असेल तर पठण केली तर त्याचं फळ अधिकच मिळते. जर तुम्ही हा व्रत जर केलेला असेल तर आवर्जून तुम्ही कथासुद्धा ऐकायलाच पाहिजे. त्यामध्ये तुम्हाला कथेचं जे काही पूर्ण स्वरूप आहे त्यामध्ये माहिती आहे. जर या व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching.